Hello everyone, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि माझे ब्लॉग पाहून तर तो तुम्हाला आणखीनच मजा येत असेल. आज मी नेहमीप्रमाणे कोणताही ब्लॉग घेऊन आलेले नाही आहे बरं का. आज मी तुम्हा सगळ्यांसाठी आणि स्पेशली माझ्या मैत्रिणींसाठी, माता भगिनींसाठी एक कवितेचं सादरीकरण करणार आहे. तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे की येत्या 21 जूनला वटसावित्रीचं व्रत आहे, म्हणजेच Vat Pournima आहे. माझ्यासारख्या तुम्ही सुद्धा वटसावित्रीची पूजा नक्कीच करत असाल. करताना एकच पती 7 जन्म मिळावा, तोच नवरा कसा का असेना पण 7 जन्मी हवा म्हणून व्रत करताना कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर आज मी तुमच्यासाठी एक कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे वड म्हणाला बाई तुला दोन्ही हात जोडतो. कवितेचं नाव आहे वड म्हणाला बाई तुला दोन्ही हात जोडतो. फार अशी मोठी काही कविता नाही आहे, पण वडात आणि स्त्रीमध्ये होणारा एक गोड असा पोट धरून हसवणारा संवाद आहे हा. चला तर मग करूयात सुरुवात. कवितेचं नाव आहे वड म्हणाला बाई तुला दोन्ही हात जोडतो. वड म्हणाला बाई तुला दोन्ही हात जोडतो. एक बाई लगबगीने पूजेसाठी आली. एक बाई लगबगीने पूजेसाठी आली. भक्तिभावाने वडाला चकरा मारू लागली. भक्तिभावाने वडाला चकरा मारू लागली. वड देवा वड देवा पूजा पदरात घे. वड देवा वड देवा पूजा पदरात घे. जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे. जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे. आश्चर्याने वडाने विचारलं, हाच पती दे? आश्चर्याने वडाने विचारलं, हाच पती पाहिजे? काही म्हण बाई तुला खरंच मानलं पाहिजे. काही म्हण बाई तुला खरंच मानलं पाहिजे. त्यावरती बाई काय म्हणते, काय करणार वड दादा, मीही खूप विचार केला. काय करणार वड दादा, मीही खूप विचार केला. हाच पती राहू दे म्हणून आतून आवाज आला. हाच पती राहू दे म्हणून आतून आवाज आला. त्याच्यावर तो वड म्हणाला, एवढे दुर्गुण असून सुद्धा तू याचीच निवड केली. एवढे दुर्गुण असून सुद्धा तू ह्याचीच निवड केली, म्हणून मला माय तुझी फारच दया आली. म्हणून मला माय तुझी फारच दया आली. त्यावरती बाई काय म्हणते, वड देवा वड देवा तसं काहीच नाही. वड देवा वड देवा तसं काहीच नाही. असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही. असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही. दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला. दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला.
त्या बाईने प्रामाणिकपणे सांगितलं बरं का. दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला, पण कल्पनेनेच माझा जीव कासावीस झाला. पण कल्पनेनेच माझा जीव कासावीस झाला. जास्तच बिलंदर निघाल्यावरती मग काय करायचे? जास्तच बिलंदर निघाल्यावरती मग काय करायचे? म्हणून म्हटलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचे. म्हणून म्हटलं याच्यासाठीच वडाभोवती फिरायचे. तुम्हाला तर माहिती आहे देवा, मीही काही कमी नाही. तुम्हाला तर माहिती आहे देवा, मीही काही कमी नाही. बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही. बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही. अधून मधून गुरगुर करतो मी थोडीच ऐकते. अधून मधून गुरगुर करतो मी थोडीच ऐकते. एका कानाने ऐकून दुसऱ्याने सोडून देते. एका कानाने ऐकून दुसऱ्याने सोडून देते. माझी आई मला म्हणाली, माझी आई मला म्हणाली, नवरा बदलायचा नाही. पहा हा, तो आतून आलेला आवाज कुठून आलाय. माझी आई मला म्हणाली, नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस तुला शोधून मिळायचा नाही. एवढा बावळट माणूस तुला शोधून सापडायचा नाही. तुम्हीच सांगा वड देवा, आईचं मन मोडू का? तुम्हीच सांगा वड देवा, आईचं मन मोडू का? नशिबाने मिळालेला चांगला माणूस सोडू का? नशिबाने मिळालेला चांगला माणूस सोडू का? वयोवृद्ध झाडाने सुद्धा गडगडाटी हास्य केले. वयोवृद्ध झाडाने सुद्धा गडगडाटी हास्य केले. वड म्हणाला बाई तुला दोन्ही हात जोडले. वड म्हणाला बाई तुला दोन्ही हात जोडले. शेवटच्या चारोळी आपण विशेष लक्ष द्या बरं का. शेवटच्या चारोळ्यांमध्ये आपण विशेष लक्ष द्या, कारण ह्यातच खरा कवितेचा अर्थ दडला आहे. शेवटी वड काय म्हणतो? शेवटी वड काय म्हणतो बघा. बाई न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा. बाई न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा. झाडांसाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा. झाडांसाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा. तर मैत्रिणींनो, ही कविता म्हणजे वडाचं झाड आणि ती स्त्री या दोघांमधील निखळ असा हसू आणणारा संवाद. परंतु यामागे दडलेला खरा अर्थ असा की आपण प्रत्येकाने आयुष्यात एक तरी झाड लावलं पाहिजे, कारण हा निसर्ग आपल्याला भरभरून देतो आणि त्याच्या बदल्यात आपण त्याला काहीच नाही देत. त्यामुळे प्रत्येकाने एका तरी झाडाची संगोपना केलीच पाहिजे. वटसावित्री हा व्रत म्हणजे पती आणि पत्नी यांच्यातील प्रेम आणि भक्तीची शक्ती साजरा करतो.
पण समर्पणाच्या ताकदीचे उदाहरण म्हणजे सत्यवान आणि सावित्री या दोघांची कथा तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु वडाच्या झाडामागचं खरं वैज्ञानिक कारण म्हणजेच आपल्या भारतीय संस्कृतीत, आपल्या भारतीय परंपरेत तीन झाडे अशी आहेत जी दिवसाच्या 24 तास आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा करतात. वड, तुळस आणि निंब म्हणजेच निंबाचं झाड. ही तीन झाडे अशी आहेत की जी वर्षाच्या 12ही महिने किंवा दिवसाचे 24 तास आपण म्हणू शकतो की आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा करतात. त्यामुळेच कदाचित त्या काळातही सावित्रीने सत्यवानाचे प्राण वाचवले, म्हणून आपण मनोभावे वडाची झाडाची पूजा करतो. त्याचबरोबर आपण देखील एक झाड नक्कीच लावले पाहिजे. सो तुम्हाला ही कविता कशी वाटली, माझं सादरीकरण कसं वाटलं हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा येत्या 21 जूनला सगळ्यांनी मनोभावे सात जन्म हाच पती मिळावा, मग तो कसा का असेना, म्हणून पूजा मात्र करा आणि केल्यावरती तुमचे फोटो नक्की शेअर करा. किंवा तुमच्याकडेही अशा अनेक कविता असतील हास्यजनक किंवा ज्याच्यातून काही बोध मिळणार असेल तर त्या कविता मला नक्की शेअर करा. मी त्यांचं सादरीकरण माझ्या पद्धतीने नक्की करेन. तर त्या तुम्ही कशा शेअर करणार? स्क्रीनवरती माझा इंस्टाग्राम ID reflect होत असेल, सो तुम्ही मला डायरेक्ट DM करून तुमच्या कविता शेअर करा. मी नक्की त्याचं सादरीकरण करण्याचा प्रयत्न करेन. सो ही कविता तुम्हाला कशी वाटली आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि येत्या 21 जूनला Vat Pournima नक्की साजरी करा. बाय.